सुप्रीम कोर्टामध्ये दाखल झाल्यानंतर ज्यावेळेस उद्धव ठा
मुख्यमंत्री होऊ दे, काँग्रेसच्या होऊ दे, भाजपच्या होऊ दे, अहो सुप्रीम कोर्टात बावन्न टक्क्याच्या आरक्षणच टिकत नाही. त्याला भाजपचा पाठिंबा आहे का नाही भाजपने स्पष्ट करा.
उद्धव दुसरं दुसरं सांगतो, माझा जीव घेतला ते कुठल्या पक्षाचे होते? तर
आणि मराठा समाजाच्या आंदोलनात डाग लावण्याचा प्रयत्न केला तर भाजपच्या कार्यकर्त्या
त्यांच्या तर त्यांचा फेटा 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 न बांधायचा. भाजपाचं काम आणि त्यांच्या पदाधिकाऱ्याचं तेच आहे, खोटं बोला आणि रेटून बोला.
या
कुमार शिंदे मुख्यमंत्री होते, मराठा समाजाने काय केलं?
माझा एकच प्रश्न आहे का या सुप्रीम या सुप्रीम कोर्टापेक्षा हो माझा एक
बोल नाही, दिशा बोल नाही, दिशा बोल नाही. ह्याचा उत्तर पहिला यांनी पदाधिकाऱ्यांनी द्यावा.
यांच्या ह्यांच्यात काँग्रेसमध्ये दम आहे का?
सुप्रीम कोर्टात कसं टिकलं नाही?
ह्यांनी जर आरक्षण
ह्या गोष्टीचा झुंजेंचा मी निषेध करतो.
लोकसभेचं वातावरण पूर्णपणे तापलेलं आहे. मनोज जरांगे पाटलांचा इफेक्ट फॅक्टर कितपत लागू पडणार आहे याची चर्चा संपूर्ण राज्यामध्ये सर्व पक्षांमध्ये चालली आहे. सध्याला आपण सोलापूर शहरामध्ये आहोत. प्रत्येक पक्षामध्ये हा मराठा समाज विखुरलेला आहे. मराठा तरुण जे आहेत त्यांच्या मनामध्ये नेमकी भावना काय आहे, मराठा आरक्षणामुळे नेमका फायदा झाला आहे का तोटा झाला आहे, काय भावना आहे, या सध्याला या ठिकाणी विविध पक्षातील ज्या पक्षाचे प्रमुख आहेत या या आपापल्या आघाडीचे, काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला? मराठा क्रांती मोर्चा वतीने तुम्ही वेळोवेळी आंदोलन केले आहेत, टायर पेटवले आहेत, रस्ता रोको केले, काय सांगाल?
गेल्या पंचेचाळीस वर्षापासून या महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा लढा चालू आहे. एकोणीसशे ब्याऐंशी साली कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी पहिलं बलिदान होतं, तेव्हा काँग्रेसचं सरकार होतं. तत्कालीन मुख्यमंत्री बाबासाहेब भोसले यांनी मराठा आरक्षणावर निर्णय घेण्यात अपयशी ठरले म्हणून अण्णासाहेब पाटील यांनी बलिदान दिलं. गेल्या पन्ना पन्नास वर्षात आत्ता मूक मोर्चे काढण्यात आले, सत्तर ते ऐंशी जण आरक्षणासाठी तिथं आपलं बलिदान दिलेलं आहे. दोन हजार तेराला काँग्रेस सरकार जे पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते, नारायण राणेंची समिती स्थापन केली, सोळा टक्के बेकायदा बे आरक्षण दिले. त्यानंतर देवेंद्र फडणवीसनी तेरा टक्के आरक्षण दिले, आता एकनाथ शिंदेनी दहा टक्के दिले. हे सर्व बेकायदेशीर आरक्षण आहे. इंदिरा सहानीचा निकाल आहे, पन्नास टक्केच्या वर आरक्षण देता येत नाही. म्हणून मराठा क्रांती मोर्चाची आमची एकच मागणी आहे, पन्नास टक्केच्या आतून ओबीसी मधून आम्हाला आरक्षण द्यावं ही आमची मागणी आहे. ह्या महाराष्ट्रातले सर्व राज्यकर्ते मराठा समाजाला आरक्षण देण्यात सर्वजण अपयशी ठरलेले आहेत.
नेमकी काय भूमिका असेल एक भाजपाचे, तुम्ही मोठ्या प्रमाणात आपले आपले विचार मांडत, काय सांगाल?
हो का, मराठा पहिलं मराठा समाजाला आरक्षण कुणी दिले असेल तर देवेंद्र फडणवीस यांनी दिले.
नाही नाही नाही, बेकायदेशीर आरक्षण दिलं होतं, बेकायदेशीरपणे आरक्षण दिलं होतं.
एकोणीसशे ऐका, दोन हजार माझा पहिला बोलू द्या, माझा पहिला बोलू द्या.
बारा टर बारा नाही नाही एक मिनिट, बेकायदेशीर आरक्षण दिलं होतं, मान्य करा तुम्ही.
दोन हजार चौदाला ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आलं त्यावेळेस पहिल्यांदा कुणी जरी म्हणजे आरक्षणाबाबतीत जर पहिलं आरक्षण कुणी दिलं असेल तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलं.
अहो सुप्रीम कोर्टात ते बेकायदेशीर आरक्षणच टिकत नाही.
हायकोर्टामध्ये हायकोर्टामध्ये माझं पहिला ऐकू द्या भैया, माझं पहिला ऐका, माझं ऐका.
अहो पन्नास टक्क्याच्या तर आरक्षणच टिकत नाही कोर्टात. आमची मागणी पन्नास टक्क्याच्या आतून ओबीसी मधनं मराठा समाजाला आरक्षण आमची मागणी आहे.
तामिळनाडूच्या धर्ती तामिळनाडूच्या धर्तीवर मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं. दिल्यानंतर हायकोर्टामध्ये टिकलं आणि टिकल्यानंतर ज्या वेळेस योगायोगाने सरकार पडलं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये जो निकाल म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये दाखल झाल्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये दाखल झाल्यानंतर ज्यावेळेस उद्धव ठा
हो कुठल्याही पक्षाचा मुख्यमंत्री होऊ दे, काँग्रेसचा होऊ दे, भाजपच्या होऊ दे, अहो सुप्रीम कोर्टात बावन्न टक्क्याच्या आरक्षणच टिकत नाही.
उद्धव ठाकरेंनी वकिलांची फळी दिली नाही, म्हणजे खरे मराठा समाजाचे आरक्षण विरोध, तर शरद पवार शरद पवार, उद्धव ठाकरे व काँग्रेस हे मराठा समाजाचे खरे मारेकरी आहेत.
अहो काँग्रेस असेल, भाजप असेल, ह्या सर्वांनी मराठा आरक्षणासाठी समाजाची फसवणूक केलेली आहे सर्व राज्यकर्त्यांनी.
एकोणीशे त्र्याण्णव ला मंडल आयोग आलं,
भाजप काँग्रेस दोघं दोघांनी मराठाची
जर मराठा जर मराठा
एकोणीशे त्र्याण्णव
पसंत
आरक्षण जर दिलेलं
माझं
केलेली आहे.
असेल व्यवस्थित,
पहिलं ऐका, एकोणीशे त्र्याण्णव ला मंडल आयोग आलं. मंडल आयोग आल्यानंतर ओबीसी स्थापना झाली.
हो, मंडळ एकोणीसशे त्र्याण्णव ला नाही, एकोणीसशे पंच्याण्णव ला खत्री आयोग पहिला होता.
त्यावेळेस शरद पवार, ऐका तर, मंडल आयोग मंडल मंडल
राज्य मागास होता पहिला आयोग पंच्याण्णव ला स्थापन झाला. दोन हजार पाच ला खत्री
बोलणं होऊ द्या, बोलणं
मंडल
बापट आयोग आला होता.
होऊ द्या,
मंडल
तुम्ही ऐका,
बोलणं होऊ द्या.
मंडल आयोग आल्यानंतर
तुम्ही त्यांची बाजू मांडू द्या त्यांना,
नाही नाही बाजू नाही, तुम्ही
ऐका तर, मंडल आयोग
तुम्ही त्यांची बाजू
तुम्ही तुम्ही सर्वांनी मराठा समाज पसंत केले.
आल्यानंतर तत्कालीन तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार होते.
तुम्ही बाजू मांडू द्या त्यांची.
त्यांनी कुठल्याही डाटा न घेता ओबीसी मध्ये दोनशे एकोणपन्नास जाती ओबीसी मध्ये घातला. का हो? तुम्ही मराठा समाज होतो तेव्हा तुम्हाला मराठा समाजाचा पुळका आला नाही का? आणि आता मराठा समाजाच्या नावाखाली मतं घेताना मराठा समाज लागते. एकोणीशे त्र्याण्णव ला जर एकोणीशे त्र्याण्णव ला
मला भाजपला एक प्रश्न आहे, मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आतून आरक्षण द्यायला भाजपचा पाठिंबा आहे का नाही?
आता दुसरं दुसरं सांगतो,
भाजपने स्पष्ट करा.
याचं याचं उत्तर द्या
मराठा
हा, ह्याचा उत्तर द्या
जरा.
ऐका तो, मराठा समाजच्या पाठीशी
तुम्ही, ह्याचा उत्तर द्या तुम्ही.
भारतीय जनता पार्टीची पहिल्यापासून भूमिका आहे, कुठल्याही समाजाला कोणत्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्यात येईल.
मग हे आरक्षण टिकेल का नाही अशा मध्ये मोठी
शंभर
हो ठीक आहे,
संशयता आहे.
टक्के टिकणार, शंभर टक्के
ठीक आहे,
मग त्यांच्या विरुद्ध
टिकणार.
गेल्या वेळेस टिकले होते.
याचिका कोणी दाखल केली?
देवेंद्र फडणवीस सत्तेमध्ये असताना.
मग जे आता याचिका दाखल करणारे जे गुणवंत सदावर्ते होते ते कोणाचे माणसं आहेत?
अहो साहेब,
ते त्यांच्या विरुद्ध नाही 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 त्यांना प्रोटेक्शन दिलं जात आहे. मराठा समाजाला जेव्हा आरक्षण भेटलं ते हायकोर्टात टिकलं ह्यांचं म्हणणं आहे बीजेपी वाल्यांचं, पण भाजप.
हो, माझ्या भाजपच्या बद्दल एक प्रश्न आहे, कायद्या सुप्रीम कोर्टापेक्षा ह्या ह्या भारतात कोणी मोठं नाही.
अहो अहो काँग्रेसने काय दिलं भैया?
अहो ऐका, काँग्रेस
काय दिलं काँग्रेसने?
तुम्ही तुम्ही नेमकं काय सांगाल, नेमकी काय
काँग्रेस ऐका,
काँग्रेसने काय दिलं?
भावना असेल त्यामध्ये?
काँग्रेसमुळे कैलासवासी अण्णासाहेब पाटले कैलासवासी अण्णासाहेब पाटलांनी काँग्रेस पक्षामुळे गोळी घालून घेतले.
ह्या ताईंनी तर विरोध केला, ह्या ताईंनी तर विरोध केला, ताईंनी तर विरोध केला.
ह्या ऐका, ह्या ह्या काँग्रेस
मराठा आक्रोश मोर्चा जेव्हा काढला, सोलापूरमध्ये कर्फ्यू लावली होती का हो? सोलापूरमध्ये कर्फ्यू लावली होती, आमच्यावर तडीपार केले होते.
त्या टायमाला त्या टायमाला किरण पवार कोणत्या पार्टीत होते?
सोलापूर ऐका तो, दोन हजार एकवीस ला चार जुलै दोन हजार एकवीस ला अठ्ठावन्न मोर्चे झाल्यानंतर एकोणसाठावा मोर्चा सोलापूरमध्ये आपण त्याचे साक्षीदार आहेत. सोलापूरमध्ये कर्फ्यू लावली होती तेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते का हो? राम भैया आणि आम्ही मराठा समाजाचं काम करत होतो, त्या संदर्भात आमच्यावर तडीपार काढण्यात आल्या का हो?
साहेब, आम्ही ते गोष्ट मान्य करतो ना.
म्हणजे आमची पहिल्या मागणी का होती, मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी भांडण, म्हणजे आम्ही मोर्चा काढला होता. त्यावेळेस प्रणिती शिंदे कुठे होते? कुठेही नव्हते. कारण की आम्ही प्रत्येक भैयाला माहित आहे.
याच्यामध्ये मुख्य मुद्दा काय, मुख्य मुद्दा काय समजून घ्या.
ऐका तर,
बाकीचा मुख्य मुद्दा काय, मराठा आरक्षणाबद्दल.
काँग्रेस मराठा समाजाच्या विरोधक आहे,
त्याचबरोबर
एक प्रश्न, एक मिनिट, इथं एक मिनिट, इथं काँग्रेस काँग्रेस भाजपचे प्रतिनिधी आहेत.
काँग्रेस मराठा समाजाचे विरोधक आहे, काँग्रेस मराठा समाजाचे विरोधक आहे. ज्या बाबासाहेब भोसलेंनी अण्णासाहेबाचा जीव घेतला ते कुठल्या पक्षाचे होते?
ह्या दोघांना
तर काँग्रेस पक्षाचे होते का हो? एकोणीसशे चौऱ्याण्णव ला अण्णासाहेब पाटील महामंडळाची स्थापना झाली. एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार चौर एक दोन हजार दोन हजार
अहो भाजपमुळे सुद्धा सत्तर हजार मराठा समाजासाठी तिथं
नाही,
ऐका
आत्महत्या
एक एक
साहेब, दोन
केलेल्या आहेत.
एक नेमकी काय
हजार
सध्या सध्या
भावना सध्याला मराठा
ह्यांनी मराठा समाजाचे विरोधक आहेत.
सध्या ज्या जे किरण पवार भाजप उमेदवाराचे ज्या ज्या राम सातपुतेचे हे प्रचार करतायत, ते राम सातपुते म्हणतायत भाजपनं जर अध्यादेश काढला असेल मराठा
प्रणिती शिंदे मराठा मराठा समाजाचे विरोधक आहेत. मराठा
हो, तुमच्या प्रणिती
समाजाचा तर त्यांच्या
शिंदेनी काय बोलले
शिंदेनी मराठा समाजाच्या आंदोलनात डाग लावण्याचा
त्यांच्या तर त्यांचा फेटा
मराठा
प्रयत्न केला, ते
फेटा फेटा न
समाजाचा
भाजपचे कार्यकर्ते म्हणले तुम्ही.
बांधायचा उल्लंघन करायची काय गरज आहे?
भाजपचे कार्यकर्ते म्हणले माझ्या गाडीला हात लावू नका म्हणले, मराठा समाजाच्या गुंड म्हणले.
म्हणजे समाजाची फसवणूक आहे का ही? त्यांनी फेटा त्यांनी
साहेब साहेब एक साधन सोपं उत्तर देतो.
अहो त्यांनी गुंड म्हणली का हो?
माझे मित्र रामभैया जाधव यांनी म्हणले पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण टिकणार नाही.
अहो महिला किती संघटन त्यांनी सांगा.
महाराष्ट्र सोडून इतर राज्यात शहात्तर शहात्तर टक्के आरक्षण आहे. त्या धर्ती त्याचा दाखला घेऊन माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी तेरा टक्के आरक्षण दिलं, ते मुंबई कोर्टात टिकलंही होतं. ते पुढं खेळ सुप्रीम गेल्यावर
सुप्रीम कोर्टामध्ये
ओ भैया, तुम्ही समाजाची दिशाभूल अहो इंदिरा समितीचा निकाल आहे, पण मराठा समाजाला आरक्षण द्यायला तुमचा पाठिंबा आहे का नाही?
तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी वकिली न दिल्यामुळं मराठा समाजाचं आरक्षण गेलंय. आणि इथल्या
बर हो का?
तुम्ही असं कसं काय बोलता?
नेमकी नेमकी तुम्ही काय सांगाल? एक दोन मिनिटं,
तुम्ही
बघा, मराठा समाजाला दहा आरक्षण दिलं असं भाजपाचे लोक म्हणत आहेत,
नेमकं काय सांगाल?
अहो पण शरद पवारनी काय केलं?
परंतु परंतु इथले खास
मराठा समाजाचे सगळ्यात खरे विरोधक
काय भारतीय जनता पार्टीने
भाजपाचे खासदार जे आहेत ते
शरद पवार आहेत.
जेवढा
जे भाजपाचे जे खासदार आहेत त्यांनी स्वतः म्हणाले की मराठा समाजाला आरक्षण दिल्याशिवाय मी फेटा घालणार नाही.
तुम्ही मराठा म्हणून बोला, शरद पवार म्हणून बोलू नका. शरद पवार शरद पवार नाही, तुम्ही ललिता पवारची भूमिका मांडायला हो.
याचा अर्थ काय आहे की सरळ सरळ भाजपाने मराठा समाजाची फसवणूक केली हे या ठिकाणी सिद्ध होतंय.
शरद पवारची भूमिका नाही, ही ललिता पवारची भूमिका आहे.
भारतीय जनता पार्टीनं जेवढी मराठा समाजाची सेवा केलेली आहे, जेवढा त्यांना लाभ दिलेला आहे तेवढा कोणत्याही राजकीय पक्षाने दिलेला नाही.
मग मनोज जरांगे पाटलांचा इफेक्ट, मनोज जरांगे पाटलांचा इफेक्ट सध्याला,
हे सत्य आहे, हे कुणी लपवू शकत नाहीये.
मनोज
मनोज जरांगे पाटलांचा इफेक्ट फॅक्टर राज्यामध्ये हो, लागू होईल का नाही होणार?
ऐका सांगतो, ज्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी सत्याहत्तर हजार मराठा उद्योजक तयार करण्याचं काम केलेलं आहे.
हो, तुम्ही चार बोला. हो, ह्या ह्या
भाजपाचं काम आणि त्यांच्या पदाधिकाऱ्याचं तेच आहे, खोटं बोला आणि रेटून बोला.
काय बोला, या या राज्यामध्ये विजय विजय वडेट्टीवारने सुद्धा विरोध केला मराठा समाजाला ओबीसी मधनं आरक्षण देण्यासाठी.
दोन हजार चार नाही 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 तो अध्याय अध्यादेशाचा विषय सांगा, अध्यादेशाचा विषय सांगा,
अहो
आज छगन भुजबळने
अध्यादेशाची फसवणूक आहे
शिंदे साहेब,
सुद्धा विरोध केला, पंकजा
का?
शिंदे साहेब,
अध्यादेशाचा फसवणूक आहे का?
मुंडेने सुद्धा विरोध केलेला आहे.
भाजपनं सांगा.
सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री होते, मराठा समाजाने काय केलं?
दोन हजार चार साली दोन हजार चार साली कुणबी दाखल्याचा विषय साहेबांनी साहेबांनी मंजूर केलेला आहे दोन हजार चार साली कुणबीचा विषय नाही.
मराठा समाजाचं नुकसान करण्याचं काम सुशीलकुमार शिंदे, प्रणिती शिंदेनी केले. अहो तुम्ही अहो मराठा समाजाला गुंड म्हणलो, मराठा समाजाला गुंड म्हणलो.
दाखवा, सिद्ध दाखवा तुम्ही.
माझ्या काही संघटनांनी मध्ये विरोध केलं, मध्य नाही.
माझा एकच प्रश्न आहे, भाजप आणि काँग्रेसला एक प्रश्न आहे, मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आतून ओबीसी मधनं आरक्षण द्यायला भाजप आणि काँग्रेसचा पाठिंबा आहे का नाही यांनी स्पष्ट करावे.
सर बोला.
स्वतंत्र राहुल गांधींच्या काँग्रेस पक्षाच्या सध्या ज्या आहेत
अहो
ओ तुम्ही दिशाभूल करू नका हो.
त्या त्या दिशाभूल नाही, दिशाभूल नाही, दिशाभूल नाही.
ओ या सुप्रीम या सुप्रीम कोर्टापेक्षा राहुल गांधी मोठा आहेत.
राहुल गांधीला जात माहित नाही त्याची, आणि ते बच्चू काय
हा बर,
स्वतंत्र जातीची जनगणना,
सांगते इथली
हा
प्रत्येक कुटुंबाचा एक सर आहे, S C S T O B C या दर्शीवर भाजपनं जर दहा वर्ष सत्तेत होते तर त्यांनी का स्वतंत्र केंद्रात अध्यादेश काढला नाही?
अहो राहुल गांधी जात सांगा कुठले आहे? अहो अहो राहुल गांधी जात इथले आहे का कितले आहे ते पहिला सांगा.
टक्केवारीत, आरक्षणाच्या टक्केवारीत का बरं त्यांनी वाढ केलं नाही? त्यांना इतके लाखो कोटीनं मोर्चा निघत असताना भाजपाच्या मुख्यमंत्र्यांनी ब्र शब्द का बरं काढला नाही?
अहो काय मोर्चाला विरोध केला? प्रणिती शिंदे घरी आलतो आम्ही आक्रोश मोर्चा वेळेस.
ह्याचा उत्तर पहिला यांनी पदाधिकाऱ्यांनी द्यावा.
ओ माझा एक
एक नेमकं काय सांगाल तुम्ही स- ह्याच्यामध्ये नवीन चळवळीमध्ये असता, काय वाट नेमकी भावना वाटते?
आम्ही एवढंच सांगतो, जर ह्या देशामध्ये तीनशे सत्तर कलम एका रात्रीत हटू शकतो, जर राम मंदिरासारख्या मुद्द्यावर जर सुप्रीम कोर्टाच्या ह्याच्यातून आवाजून राम मंदिर होऊ शकतो, तेव्हा नंतर फक्त मराठा आरक्षणालाच प्रत्येक अडचणी आणि त्रुटी काय येतात?
चारशे पार झाल्यानंतर ते पण होणारच आहे.
बर, आज देवेंद्र फडणवीसांनी
बंदी, तुम्ही एका पक्षाच्या ह्याच्यात बोलू नका.
कुठल्याच बोलत नाही, मी मी आता
काँग्रेस भाजप दोघांच्या ह्याच्यात बोला तुम्ही.
काँग्रेस,
दोन्हीकडचं बोलतो.
आपण चळवळीत काम करत
मी आता काय बोलतोय,
राष्ट्रवादी, उद्धव
असताना या
जर
ठाकरे.
काँग्रेसने पण आपली फसवणूक केली भाजपने पण
केंद्रात आता
सगळ्यांना बोला तुम्ही,
फसवणूक केलेली आपले.
आता जेव्हा आपण बोलतोय, मी काँग्रेसचा कार्यकर्ता नाही, मी कार्यकर्ता काँग्रेसचा आहे का?
सगळ्याला बोला तुम्ही, एका बाजूची बोलू नका. काँग्रेसच्या कार्यकर्ते काँग्रेस भूमी बोलू नका.
मी राष्ट्रीय छावा
प्रणिती शिंदेनी
हो, सर्व राज्यकर्त्यांनी मराठा समाज फसवणूक
संघटनेच्या माध्यमातून बोलतोय की मी काय म्हणतो,
पण सगळ्यात जास्त
केले हे तुम्ही मान्य करा.
कुठल्याही पण मी
सगळ्यात जास्त सत्ता कुणाची होती? काँग्रेसची होती. मग सगळ्यात जास्त कोण फसवलं असेल तर ह्या
आता दे आता देवेंद्र फडणवीस
नेमकं काय भावना, नेमकी काय सांगताय?
काँग्रेसने फसवले, पिपाणीने फसवले, तुतारीने फसवले.
सध्या माझं एकच तुम्हाला सांगणं आहे की भारतीय जनता पार्टी ही विकासाच्या मुद्द्यावर राजकारण करत आहे. समस्त महाराष्ट्रातील, देशभरातील जनता हा नरेंद्र मोदीकडे बघून मतदान करणार आहे.
म्हणजे तुमचा मराठा आरक्षणाला विरोध आहे का?
नाही,
तुमचा मराठा आरक्षणाला विरोध आहे का?
हा एकच मोदी हे फॅक्टर आहे, मोदी हाच फॅक्टर आहे.
मराठा आरक्षणाला विरोध आहे का तुमचं? एक मिनिट, मराठा आरक्षणाला विरोध आहे का भाजपचं?
निवडणुकीचा फॅक्टर हा नरेंद्र मोदीच आहे, दुसरा फॅक्टर नाही आहे. नरेंद्र मोदीच हा निवडणुकीचा फॅक्टर आहे.
म्हणजे या
मग जरांगे पाटलांनी
मग मनोज जरांगे पाटलांवर मनोज जरांगे पाटलांची
भाजपचा मराठा समाजाला विरोध आहे.
भाजपाच्या
एस I T चौकशी झाली, त्यामुळे समाज हा संतप्त झाला होता. शेकडो नव्हे तर हजारो कार्यकर्त्यांवर, आंदोलकांवर गुन्हे दाखल झाले होते. त्याच्या विरोधामध्ये तरी एक
अहो त्यात आम्ही पण होतो, आमच्यावर पण गुन्हे दाखल झालेले आहेत, आमच्यावर पण शंभर गुन्हे दाखल झालेले आहेत. आम्ही पण मराठा समाजासाठी कायम कटिबद्ध आहे.
साहेब, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
का हो? पहिलं आरक्षण कुणी दिलं तर भारतीय जनता पक्षाने दिलेलं आहे, कुठल्या पक्षाने दिलेलं नाही.
दुसऱ्यांदा मी भारतीय जनता पार्टीचा आरक्षण दिलं आहे, वारंवार आरक्षण भारतीय जनता पार्टीने दिलेलं आहे.
दुसऱ्यांदा पण भारतीय जनता पक्षाने दिलेलं आहे. पण ह्यांच्या ह्यांच्यात काँग्रेसमध्ये दम आहे का?
मग असं जर असेल, असं जर जर भाजपानं आरक्षण दिलं असेल, भाजपानं जर आरक्षण दिलं असेल, केपी भाजपानं जर आरक्षण दिलं
अहो पण द्यायची डेअरिंग पण पाहिजे ना, द्यायची डेअरिंग पण पाहिजे ना. का हो काँग्रेस
ऐका, दोन हजार तेराला काँग्रेस सरकारने सोळा टक्के आरक्षण दिलं होतं आणि दोन हजार दोन हजार सोळाला देवेंद्र
असेल,
काँग्रेसने कधी दिलं?
फडणवीसनी तेरा टक्के आरक्षण दिलं होतं, एकनाथ शिंदेनी दहा टक्के आरक्षण दिलं होतं.
राज ठाकरेंनी कधी दिलं? तुम्ही एका शब्दात बोलू नका.
या सर्व या सर्वांनी मराठा फसवणूक केल्या.
अहो द्यायची ताकद पाहिजे.
इंदिरा सहानीचा निकाल सुप्रीम कोर्टाचा की पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण देतात नाही. या लोकांनी पन्नास टक्क्याच्या वर बेकायदेशीरपणे आरक्षण देऊन मराठा समाज फसवणूक केले.
हो पण
काँग्रेस आणि भाजपने मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आतून मराठा समाज आरक्षण देण्यास पाठिंबा आहे का नाही स्पष्ट करा.
आरक्षण दिलंय, आरक्षण दिल्यानंतर ना पी एस आयच्या भरत्या होत्या, पी एस आयचे अध्यादेश काढलेत, एम एस सी बीच्या भरत्या होत्या. आरक्षण दिल्यानंतर तेवढ्या काळामध्ये जेवढ्या जेवढ्या भरत्या आल्यात ना त्या सगळ्यांना त्या सगळ्यांना कामावर घेतलं गेलेलं आहे.
पूर्ण झाल्या, सगळ्या भरत्या पूर्ण झालेल्या आहेत.
पण मराठा समाजाला आरक्षण द्यायचं जर कोणी काम केलं असेल तर भाजपने केलं.
हो, मग देवेंद्र फडणवीसनी
नेमकं नेमकं
आरक्षण कुणीच दिलेलं
आरक्षण दिलं
काय सांगा.
नाहीये.
एक मिनिट,
सुप्रीम कोर्टात कसं टिकलं
तुम्ही त्या
एक मिनिट, एक मिनिट,
नाही?
आरक्षणचे मारेकरी आहेत,
ज्यावेळेस मनोजदादा जरांगे
दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट,
आरक्षणचे मारेकरी आहेत तुम्ही.
पाटील हे आरक्षणासाठी आरक्षणासाठी उपोषणाला बसले, त्यावरती मराठा समाजावर या ठिकाणी देश महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी लाठीचार्ज करायला लावला.
केपी केपी केपी
आणि ज्या वेळेस अधिवेशन होतं त्या अधिवेशनामध्ये गृहमंत्र्यांनी आदेश दिला की मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावरती एस I टीची चौकशी झाली. त्यावेळेस या आता जे आता आपल्या लोकसभेचे उमेदवार आहेत राम सातपुते यांनी त्या बेंचवर टाळ्या वाजवून त्याचं अभिनंदन केलं. का तर मनोज मनोज जरांगे पाटील यांना जेव्हा एसआयटीची चौकशी लावली त्यावेळेस राम सातपुते यांना आनंद झाला. हा कसला
का तैला
काय
आनंद आहे?
तैला झाला
पहिला पहिला
एकदम
नाही का?
त्यांचा
चुकीचा आहे.
तैला झाला
बोलवता धनी कोण होता?
पहिला बेंच मनोजदादा
नाही का आनंद? प्रणिती शिंदे
मनोज जरांगे पाटलांचा बोलवती धनी
जरांगे पाटील
प्रणिती
धनी कोण होता?
यांना जेव्हा एसआयटी लागली तेव्हा सगळ्यात जास्त आनंद राम सातपुते यांना झाला होता.
शिंदेनी प्रणिती शिंदेनी मराठा आरक्षण बघ. प्रणिती शिंदेनी
हे अत्यंत
काय म्हणता, काय म्हणता?
मराठा आरक्षण म्हणलं.
साहेब, त्यांचा बोलवता धनी कोण होता?
प्रणिती शिंदे, राजेश टोपे, राजेश टोपे.
मनोजदादा जरांगे पाटील हा खरंच मराठा समाजाची मराठा समाजासाठी आरक्षण आरक्षण होती.
ओ, तुम्ही समाजाला डाग लावण्याचं काम करू नका.
छत्तीस छत्तीस सोलापुरात, सोलापूरचा महाराष्ट्रात एवढे मोठे भव्य दिव्य मोर्चे शांततेत झाले, कुठं गालबोट लागलं नाही.
समाजाला समाजाला डाग लावायचा प्रयत्न करू नका तुम्ही. हा
पण त्याच टायमिंग का झालं?
मग आज मनोज जरांगे पाटील जर तसा असेल तर मनोज जरांगे पाटलाच्या पाठीमागे अजूनही लाखोंचा
अहो पण
राजेश टोपेच आहेत
आम्ही पण बरोबर
समुदाय काय येतोय,
आमचा आरोप आहे.
आहे, आम्ही पण
काय उत्तर द्यायला सर?
आमचं ओपनली आजोबा आहे, राजेश टोपेंनी देऊन दिलेली स्क्रिप्ट ते वाचत आहेत.
बरोबर आहे. आम्ही
हो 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 मी ह्या गोष्टीचा झुंजेंचा मी निषेध करतो. तिथं सर्वसामान्य मराठा समाज आंदोलनाला बसलाय, देवेंद्र फडणवीसनी लाठी हल्ला केला, त्याचा मी निषेध करतो. सर्व महाराष्ट्राला माहिती आहे गृहमंत्री कोण आहे आणि गृहमंत्र्यांचा कोण ऐकताय. एस पी कलेक्टर हे गृहमंत्र्यांचा ऐकते. एवढं शांततेत आंदोलन चालू असताना दोन हजार सकाळी सात वाजता पोलिसांचा ताफा.
पोलिसांची डोकी कोणी फोडली?
त्याचा आदेश गेला. पोलीस जर शांततेत एका गावात आंदोलन चालू असताना पोलिसांनी तिथं जाऊन
दगडफेक कोणी केली तिथं?
मी भाजपचा निषेध करतो.
लाठीचार्ज करायची गरजच नव्हती.
मराठा समाजाने दगडफेक केलं म्हणून त्यांनी आज जे जे हे करतात त्यांचा मी निषेध करतो.
एक मिनिट, एक मिनिट.
तिथं सर्व गावकरी सगळं सर्व गावकरी उपोषणाला बसले होते.
भाजपवाल्यांनी मान्य केलंय की या भाजपवाल्यांनी मान्य केलंय की मराठा समाजाची डोके फोडली.
आम्ही मराठा समाजासोबत आहोत.
आता या भाजपवाल्या लोकांनी मान्य
प्रणिती
बोललं की का लागतं एवढं?
केलंय.
प्रणिती शिंदेंनी मराठा समाजासाठी प्रणिती शिंदे दोन मिनिट प्रणिती शिंदेंनी मराठा समाजासाठी विधानसभेमध्ये किती वेळा प्रश्न मांडले हे पण प्रणिती शिंदेंनी सांगावं.
सत्य बोलल्यानंतर का लागतं एवढं? निषेध करायची पद्धत आहे काही? सत्य बोलल्यानंतर पचत नाही का सत्य? सत्य बोललेलं का पचत नाही?
प्रणिती शिंदे मराठा समाज विरोधक आहे.
सत्य बोललेलं का पचत नाही?
विषयावर लाठीचार्ज करणारे भाजपचा हे निषेध करणार
साहेब
आम्ही आम्ही म्हणलो
का?
हो, गेल्या चाळीस वर्षात शरद पवार असेल शरद पवार असतील पृथ्वीराज चव्हाण असेल, एकनाथ शिंदे असतील, उद्धव ठाकरे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, सर्व राज्यकर्त्यांनी मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे.
बरोबर, बरोबर, बरोबर. मग आता सध्याच्या सभेमध्ये मराठा समाज जो आहे
मी फक्त तुम्हाला
आम्ही मनोज जरांगे पाटलांच्या बरोबर आहोत आणि मनोज जरांगे पाटील आमच्या समाजाचे नेते आहेत आणि मनोज जरांगे
तो कोणत्या
हे स्टेटमेंट तुमच्यावर होता.
पाटील जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य आहे. आणि मनोज दादांना पण माहित आहे की हे लोकसभेचे इलेक्शन झाल्यानंतर आम्ही मराठा समाजाच्या आरक्षण संदर्भात मराठा समाजाच्या आरक्षण संदर्भात निर्णय
एक आम्ही एवढं बीजेपी वाल्याला, काँग्रेस
हो, तुम्ही सगळे
निर्णय
वाल्याला
सर्व संदर्भात बोला,
फक्त भारतीय जनता
सगळ्यांना एवढं
ओबीसी आरक्षण संदर्भात बोला.
पक्ष एकनाथ शिंदे साहेब हेच घेऊ शकतेत हे मनोज जरांगे दादांना पण माहित आहे, मनोज जरांगे दादांना पण माहित आहे, मनोज जरांगे दादांना पण हे माहित आहे.
पन्नास टक्क्याच्यातून भाजप मराठा समाजाला आरक्षण देणार का नाही त्या तुम्ही बोला. तुम्ही बेकायदेशीरपणे तुम्ही आरक्षण देऊन मराठा समाजाची फसवणूक करायला.
ह्याच्या अगोदर पण आरक्षण भारतीय जनता पक्षाने दिलेलं होतं ते पण माहित आहे.
न टिकणार.
हो, न टिकणार काँग्रेस काँग्रेस आणि भाजप न टिकणार आरक्षण दिलं होतं.
पण त्या संदर्भात मनोज जरांगे पाटील पण
हो, सुप्रीम कोर्टापेक्षा या भारतात कोणी मोठं नाही.
मनोज जरांगे पाटील पण म्हणून ते शांत आहेत, म्हणून ते त्यांना समजल्यानुसार ना ते शांत राहिलेले आहेत.
हो, इंदिरा साहनीचा निकाल आहे.
तुमच्यावर तुमच्यावर दबाव
नेमकं काय झालं शेवटचं सांगा की आता या घडीला ते मराठा
ह्यांनी तर विरोधक आहे हो,
भारतीय जनता पार्टीचं आरक्षण देऊ शकणार आहे, दुसरं कुणाचंही काम नाही ते.
समाजातील युवकांचं सध्याला म्हणणं काय, तुम्ही सगळीकडे सध्याला फिरता,
भाजपच आरक्षण देऊ शकते.
या ठिकाणी राहुल गांधी आणि इंडिया आघाडीने जाहीर केलंय की जेव्हा काँग्रेसच्या देशामध्ये सरकार येईल त्यावेळेस पन्नास टक्क्याचं वरती आरक्षण आम्ही वाढवू आणि त्या ठिकाणी
अहो राहुल गांधीला जात माहित आहे त्याची, राहुल गांधीला जात माहित आहे का? इटली आहे का किटली आहे का चायनीज आहे का चायनीज आहे?
अहो, राहुल गांधी
मराठा समाज आरक्षणामध्ये
राहुल
सुद्धा
घेऊ असं म्हणलेलं आहे.
गांधीच्या राहुल गांधीला स्वतः जात माहित आहे का?
राहुल गांधी सुद्धा सुप्रीम कोर्टाच्या पेक्षा मोठं नाही आहे का?
राहुल गांधीची इच्छा आहे किती जात आहे राहुल गांधीची?
अहो, इंदिरा साहनीने निकाल दिलाय.
राहुल गांधीने पहिले आपली जात सांगावी.
समाजामध्ये वेगवेगळ्या भावना आहेत. आपण इथले सध्या बघतोय मराठा समाजाला जे आरक्षण देण्यात आलं त्याबद्दल अनेक लोकांच्या मनामध्ये रोष आहे, परंतु त्याच सोबत अनेक जण म्हणतात की ते दिलेलं आरक्षण टिकण्याची शक्यता आहे.